तयार झालेले संतांचे प्रगल्भ विचारधन हे एका वैश्विक पातळीचे क्षितिजे स्पर्शण्याची ताकद आणि ईर्ष्या मनात जागवतात. या विचारांचा अमूल्य ठेवा जो कोणी अभ्यासेल त्याच्या अंगी आत्मिक बळ आल्या वाचून राहत नाही, कारण यशाच्या अविरत शिखरावर चढण्यासाठी धडपडत असणाऱ्या समाजव्यवस्थेला दुसऱ्या बाजूने जाती व्यवस्थेची कीड पोखरत असते. जाती व्यवस्थेच्या गर्तेत खोलवर बुडालेल्या समाजातील माणूसरूपी अस्तित्वाला टिकवून ठेवण्यासाठी संत विचारांचा जन्म होतो. सत्व आणि तत्वहीन समाजामध्ये नव्या विचारांची जागृती करणारी ही संत मंडळी सकळांसी येथे आहे अधिकार या न्यायाने जाती व्यवस्थेच्या चौकटीत झुगारून देतात आणि आपल्याला जातीभेद नावाच्या आजारावर हे संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन मिळतं. याच विषयावर बोलण्यासाठी मी वैष्णवी राजेंद्र रोकडे, शारदाबाई पवार महिला महाविद्यालय, इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते, जातीभेदाच्या आजारावर संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन. जातीभेद दूर करण्यासाठी संतांनी भाषेची अभिवृद्धी करणारं साहित्य निर्माण केलं. आपल्या चारित्र्याने आणि शिकवणीने त्यांनी जातीव्यवस्थेची कर्मठ दृढता शिथिल केली. शूद्रांना ब्राह्मणांच्या बरोबरीने आध्यात्मिक अधिकार आणि सामाजिक महत्त्व दिले. स्त्रीचा कुटुंबातला दर्जा वाढवून कौटुंबिक परस्पर संबंधांमध्ये पावित्र्य आणलं. हिंदू मुस्लिम एकता, एकात्मता आणि जवळीक साधली. कर्मकांड, उपास तापास, यात्रा, उत्सव या सगळ्यांचं महत्त्व तुलनेने कमी करून प्रेम आणि श्रद्धा हा ईश्वर उपासनेचा उत्कृष्ट मार्ग असल्याचं सांगितलं. बहुदेवतावाद नियंत्रित केला, समाजाला एकात्म केलं, विचार आणि कृती ह्या दोन्ही दृष्टीने राष्ट्राचं सामर्थ्य वाढवलं. ज्या काळात ज्ञानभाषा असलेल्या संस्कृत ह्या भाषेचा जातीव्यवस्थेमुळे ज्या सर्वसामान्य माणसांना गंधही नव्हता, त्या माणसांना जर संस्कृत भाषेतील ज्ञानभंडार खुले करून द्यायचे असेल तर माझ्या मराठाची बोलू कौतुके ह्या ज्ञानोबारायांच्या विचारांचं प्रिस्क्रिप्शन महत्त्वाचं ठरतं. इतकंच काय तर स्वतः एक उच्च कुळातील ब्राह्मण असून सुद्धा संत एकनाथांनी आपली सगळी साहित्य निर्मिती ही मराठी बोलीभाषेत केली आणि प्रत्येक व्यक्तीला हे ज्ञान मिळावं ह्यासाठी त्यांनी त्या काळात त्यांच्यावर असलेल्या जातीच्या मर्यादा बाजूला ठेवल्या. म्हणूनच प्रबोधनकार ठाकरे त्यांना खरा ब्राह्मण म्हणाले होते. तर रोटीचं गाठोडं घेऊन निघालेल्या कुत्र्याच्या पाठीमागे तुपाची वाटी घेऊन धावणारे संत नामदेवराय जेव्हा केशव कलंदर नावाच्या महारोग्याला उराशी कवटाळतात तेव्हा मला नामदेवरायांचे विचार फक्त जातीभेदच नाही तर समाजातील प्रत्येक आजारावरचं प्रिस्क्रिप्शन वाटतात. ज्या काळात जाती धर्मांवरून समाज दुभंगला होता त्या काळात भंगलेल्या समाजाला अभंग करणाऱ्या तुकोबारायांच्या अभंग गाथेने समतेचं तत्वज्ञान शिकवलं. म्हणूनच चला येताय का माझ्या सवे ठेवायला माथा, बीज क्रांतीचे पेरते माझ्या तुक्याची गाथा. शिवाय शूद्रांना वेद वाचण्याचा आणि ऐकण्याचा अधिकार नाकारणारी व्यवस्था तुकोबारायांनी निमूटपणे स्वीकारली नाही, तर त्याविरोधात बंड केले. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असं त्याने ठामपणे सांगितलं. कारण काळजातली तळमळ शब्दांच्या रूपाने लेखणीतून पाझरताना समाजाचा आरसा होणं आणि जगाच्या कल्याणासाठी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करत आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित.
करणं हे कोणा सामान्य माणसाचं काम नाही, तर त्यासाठी वैराग्य मूर्ती व्हावं लागतं. तर माझ्यासाठी जातीभेद नाही तर माणूस पण महत्वाचा आहे, कारण मी हिंदूही नाही आणि मी मुस्लिम सुद्धा नाही असं सांगताना कबीरजी म्हणतात, पांच तत्वों का पुतला गैवी खेले माही. तर याच धर्तीवर शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद असं म्हणणाऱ्या शेख मोहम्मदांच्या मनातील अल्लाह आणि गोविंदमधील समांतर धागा जातीभेदावरचं प्रिस्क्रिप्शन आहे असं मला वाटतं. इतकंच काय तर सावतामाळी, गोरा कुंभार, नरहरी सोनार अशा कित्येक संतांनी आपल्या जातीत वाट्याला आलेलं पिढीजात काम सांभाळत जाती धर्मांपलीकडचा कामातला राम शोधला आणि मंदिरात कधीच न जाता सुद्धा भक्ती करता येते हा मोलाचा संत विचार जातीभेदावरचं प्रिस्क्रिप्शन म्हणून लिहून ठेवला. शेवटी काय तर फक्त संवेदनशील असून चालत नाही, तर सत्वांचं पाईक व्हावं लागतं, तेव्हा कुठे जगण्याचं पसायदान जन्माला येतं. आणि संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकल्यानंतर सुद्धा विश्वमाऊली ज्ञानोबरायांप्रमाणे विश्वकल्याणाची भाषा बोलता येते. ही भाषा जर मुखोद्गत व्हायची असेल तर ह्या सगळ्या संत मांदियाळीच्या संतत्वाचा एखादा तरी अंश आपल्यालाही अनुभवता यायला हवा, तेव्हा कुठे समाजातील प्रत्येक नकारात्मकतेवर संत विचार हे एकमेव प्रिस्क्रिप्शन ठरेल. हा संतत्वाचा अंश स्वतःपासून स्वीकारण्याची सुरुवात करत शेवटी गदिमांच्या शब्दात इतकंच, ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. मनपूर्वक धन्यवाद.